नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत अंबाडीची भाजी. तर आंबाडीच्या पानांची आपण भाजी न करता त्याची आपण आज चटणी करणार आहोत. सर्वप्रथम आपण आज या भाजीची ओळख आधी करून घेऊया. तर ही भाजी रानभाजी म्हणून ओळखली जाते. ही भाजी आपल्या भारतातच जास्ती करून मिळते. तर ही आंबाडीची जी पानं असतात ती चवीने आंबट असतात. पाने कोवळी असताना त्याची भाजी करायची असते, कारण की ती चवीला खूप भन्नाट अशी लागते. तर आंबाडी निवडताना काय करायचं, फक्त याची पानं जी आहेत तीच काढून घ्यायची आहेत, काड्या नाही घ्यायच्या जास्त मोठ्या मोठ्या कवळ्या काड्या असेल तर त्या आपण घ्यायच्या आहेत. त्याचे जे बिया असतात बघा त्या देखील आपण इथे वापरणार आहोत, कारण की बियांमध्ये ऑइल असतं एक प्रकारचं, त्याला हॅश ऑइल असे म्हणतात. ते देखील आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असं आहे. या सीझनमध्ये ही भाजी मिळत असते, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर बाजारामध्ये दिसली तर तुम्ही नक्की आणा आणि ह्या प्रकारची आंबाडीची चटणी तुम्ही नक्कीच करून बघा. तर आपण दाखवत आहोत आंबाडीच्या भाजीच्या पानांची चटणी. ही भाजी बऱ्याच प्रकारे करता येते बघा. तर ज्वारीच्या कण्या घालून करतात कोणी, तर कोकणामध्ये तांदूळाच्या कण्या घालून करतात. तसेच गावाकडील पारंपरिक पोटली पद्धतीने सुद्धा ही भाजी करता येते, खूप चविष्ट अशी बनते. त्याचबरोबर गूळ घालून सुद्धा करतात. त्यानंतर वाटून केलेली आंबाड्याची भाजी आणि पातळ देखील ही भाजी करता येते. काही जण ही भाजी सुकीसुद्धा बनवतात. ही भाजी कुठल्याही पद्धतीने करा, अगदी छानच होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता इथे आपली भाजी पूर्णपणे निवडून झालेली आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही भाजी धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपण एक वेगळं पाणी घातलेलं आहे, स्वच्छ पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आणि ती भाजी आपण गॅसवरती उकळायला ठेवलेली आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही अशी उकळून तयार होते. तेव्हाच आपण ही भाजी आता गॅसवरून काढून घ्यायची आहे आणि त्यातलं जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे आणि वरची ही भाजी एका चाळणीमध्ये काढून ठेवायची आहे. आता आपण तेव्हा थंड पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि ते देखील आपण असे पिळून काढलेलं आहे. हे करण्याचं कारण म्हणजे आंबाडीची भाजी ही जर आंबट असते तर त्याचा आंबटपणा हा निघून जातो. आता आपण ही भाजी एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे बारीक वाटण्यासाठी आणि चार ते पाच लसणाच्या भाकऱ्या घातलेल्या आहे चवीसाठी. तुम्ही यामध्ये धणे जिरेसुद्धा टाकू शकतात. आता ही आंबाडीची भाजी मिक्सरला छानपैकी वाटून झालेली आहे. तर आता आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी छानपैकी फोडून घेतलेली आहे. तर आता आपण ही चटणीची तयारी करत आहोत. चटणीला आपण तडका देत आहोत. तर तेलामध्ये मी मोहरी घातलेली आहे, त्यानंतर आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ घातलेली आहे आणि भिजवलेले शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. हे तीन ते चार तास मी डाळ आणि शेंगदाणे भिजवलेले आहेत. हे चवीला खूप छान लागतात आणि याची पौष्टिकतासुद्धा खूप वाढते. डाळ ही अगदी जास्त नाही घेतली, तीन ते चार चमचेच घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बघा बारीक चिरून. तर दोन दोन मिनिटे सगळं फ्राय करायचं आहे. हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे दोन मिनिटांनी आपण त्यात कांदा परतवलेला आहे. आता आपण ही लाल मिरची जी आहे ती सुरुवातीलाच टाकायची असते, परंतु मी इथं विसरलेली असल्यामुळे मी लाल मिरची मी आता घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची देखील वापरू शकतात किंवा तिखट देखील वापरू शकतात. आता आपण यामध्ये तिखट घातलेलं आहे चवीनुसार आणि हळद देखील घातलेली आहे. कांदा लालसर होऊ द्यायचा, त्यानंतरच घालायचा. आता आपण इथे हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आता आपण जो काही आपण लगदा केलेला आहे बघा आंबाडीच्या भाजीचा, म्हणजे जी काही आपण बारीक पेस्ट केलेली आहे ती आपण कढईमध्ये टाकून घ्यायची आहे फोडणीवरती. आता याला दोन दोन मिनटं ते तीन मिनटं आपण छानपैकी परतवून घ्यायचं आहे. बघा आपली इथं चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तीन चार दिवस सहज छान राहते. ही चटणी तुम्हाला प्रवासामध्ये किंवा टिफिनला पर्याय म्हणून सुद्धा खूप छान आहे, कारण की तोंडाची चव वाढवणारी आहे, त्यासोबत पौष्टिक अशी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता, त्यासोबत कांदा, वा एकदम मस्त मेजवानी होणार आहे बघा. आता या चटणीवर आपण छानपैकी तेल घालायचं आहे आणि तेल लावून ही चटणी अजून छान लागते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. आणि हो, त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका.
तसंच.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.